नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत, स्वयंपाकघर हे केवळ जेवण बनवण्याचे ठिकाण नसून ते आपण आपल्या संपूर्ण आरोग्याचं मूळ आहे. आपण रोज जे खातो, जे पितो त्यावरती आपले शरीर, मन आणि रोगप्रतिकारक शक्ती अवलंबून असते. पण दैनंदिन जीवनात गडबडीत आपण आरोग्यदायी सवयीकडे दुर्लक्ष करतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 25 खास किचन टिप्स, ज्या निरोगी आरोग्यासाठी उपयोगी ठरतील. या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या किचनला एक हेल्दी आणि स्मार्ट किचन बनवू शकता.
तर स्मार्ट किचन बनवून तुम्ही तुमच्या फॅमिलीचं आरोग्य, स्वतःचं आरोग्य देखील निरोगी ठेवू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग जाणून घेऊयात आपल्या स्मार्ट हेल्दी किचन टिप्स.
पहिली टीप आहे, आपल्या किचनमध्ये असणारी हळद ही एक अमूल्य औषधी आहे. रोज सकाळी उठून कोमट पाण्यात अर्धा चमचा सेंद्रिय हळद मिसळून पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीरात टॉक्सिन्स, विषारी तत्व बाहेर टाकले जातात. यामुळे लिव्हर साफ राहते, पचन सुधारते, त्वचेला चमक येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. विशेषतः हिवाळा किंवा पावसाळ्यात हळद पाणी सर्दी खोकल्यापासून संरक्षण देते. एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी किचन हॅबिट आहे. दुसरी टीप आहे, आजकाल बाजारात मिळणारे मसाले अतिशय प्रोसेस्ड असतात. त्यात रंग, प्रिझर्वेटिव्ह, फॅक्टरीमध्ये प्रक्रिया केलेले घटक असतात जे पचनसाठी नुकसानकारक ठरतात. म्हणूनच शक्य तितके धने, जिरे, लवंग, दालचिनी, मिरची हे मसाले घरीच भाजून वाटून वापरणे केव्हाही चांगले. यामुळे पदार्थामध्ये नैसर्गिक चव आणि अन्नातील पोषणमुळे टिकते. विशेषतः लहान मुलांना देण्यात येणाऱ्या अन्नात अशा मसाल्यांची भूक वाढवणारी भूमिका असते. तर तिसरी टीप आहे, लोणचं आणि पापड हे चव वाढवणारे घटक असले तरी त्यात मीठ आणि तेलाचं प्रमाण फार जास्त असतं. तसेच साठवून ठेवण्याच्या प्रक्रियेमुळे यामध्ये अन्नास टिकवून ठेवणारे घटक असतात, जे नियमित खाल्ल्यास पचन बिघडतं, गॅसचा त्रास होतो आणि शरीरात पाणी साठतं. त्यामुळे तुम्ही ते खा, पण आठवड्यातून एक दोनदा आणि शक्य असल्यास घरगुती मार्गाने कमी तेल, कमी मीठ वापरून तयार केलेलं लोणचंच निवडा. चौथी टीप आहे, तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते रात्रभर ठेवून सकाळी पिल्याने त्या पाण्यात तांब्याचे सूक्ष्म अंश मिसळतात. हे घटक शरीरातील टॉक्सिन्स दूर करतात, लिव्हर आणि किडनीचं आरोग्य सुधारतात आणि त्वचा स्वच्छ ठेवतात. तांबे हे एक नैसर्गिक अँटी मायक्रोबियल धातू आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी घेतल्यास पचनशक्ती वाढते आणि शरीराची इम्युनिटी सुधारते. ही एक सोपी पण हजारो वर्षापासून वापरली जाणारी आयुर्वेदिक पद्धत आहे. पाचवी टीप आहे, ready to eat, ready to cook जे पदार्थ असतात, जसे की सूपचे packet, instant noodles, sauce, ketchup यामध्ये भरपूर प्रमाणात कृत्रिम चव, मीठ, साखर, फॅट्स आणि प्रिझर्वेटिव्ह असतात. हे घटक शरीरात साठत जातात आणि हळूहळू वजन वाढतं, ब्लड प्रेशर, डायबिटीज अशा समस्या निर्माण करतात. त्याऐवजी दररोज स्वयंपाकात ताज्या भाज्या, फळ, घरगुती शिजवलेले डाळ, भात, पोळी, सुकट याचा समावेश करा. ताजं आणि साधं अन्न हेच निरोगी आरोग्याचं मुख्य घटक आहे. सहावी टीप आहे, किचनमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तेल. बहुतांश लोक रोज एकच प्रकारचं तेल वापरतात, परंतु तेलात विविधता ठेवणं आरोग्यासाठी आवश्यक आहे. उदाहरणार्थ शेंगदाण्याचं तेल, नारळाचं तेल, तिळाचं तेल, ऑलिव्ह ऑइल यामध्ये वेगवेगळे पोषण घटक असतात. आठवड्या आठवड्याला किंवा महिन्यानुसार तेल बदलल्यास शरीराला आवश्यक असलेले हेल्दी फॅट्स मिळतात. तुपाचा योग्य प्रमाणात वापर केल्यास मेंदू व पचन दोन्ही सशक्त राहतात. सातवी टीप आहे, पांढरी साखर ही हळू विष म्हणून ओळखली जाते, कारण की ती शरीरात फक्त उष्णता वाढवते आणि अतिरिक्त कॅलरीज देते. तिच्या जागी नैसर्गिक पर्याय वापरणं हेच अधिक चांगलं. गूळ हे आयुर्वेदात मान्यताप्राप्त पोषक घटक आहे.
खजूर आणि अंजीर
साखरेच्या जागी वापरले तर फायबर आणि आयर्नही मिळतं. मधाचा वापर गरम पाण्यात, लेमन डिटॉक्स ड्रिंकमध्ये किंवा फेस पॅकसाठी देखील करू शकतो. किचनमध्ये अशा नैसर्गिक गोड पदार्थांची साठवण ठेवा. आठवी टीप, दुपारी जेवल्यानंतर पचायला हलकी ताक पिणं हे शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. ताक हे नैसर्गिक प्रोबायोटिक आहे, जे आपल्या आतड्यांमधील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवतं. यामुळे पचन सुधारतं, अपचन आणि आम्लपित्ताचा त्रास कमी होतो. किचनमध्ये रोजचं ताक बनवा. गवती चहा, जिरे किंवा पुदिन्याची पूड मिसळल्यास त्याची चवही वाढते. नववी टीप आहे, खूप जास्त पाणी वापरून शिजवल्यास भाज्यातील पाण्यात विरघळणारी पोषण तत्वे जसं की व्हिटॅमिन हरवतात. त्यामुळे शक्य तितकं कमी पाण्यात झाकण ठेवून शिजवा भाज्या. वाफवलेली भाजी ही सॉस किंवा तळलेल्या भाज्यांपेक्षा अधिक आरोग्यदायी असते. तसेच उरलेलं पाणी फेकू नका. त्याचा वापर सूप, आमटी किंवा पराठ्यांच्या पिठामध्ये करा. दहावी टीप आहे, सुकामेवा आणि बिया जसं की ड्रायफ्रूट्स, बदाम, अक्रोड, चिया सीड, तीळ हे हेल्दी फॅट्स, फायबर आणि प्रथिनचे उत्तम स्रोत आहेत. पण ते नेहमी रात्री पाण्यात भिजवून सकाळीच खावे. उदाहरणार्थ 4 ते 5 बदाम, एक अक्रोड, एक चमचा भाजलेले तीळ हे मेंदूसाठी, हाडांसाठी व त्वचेसाठी फायदेशीर आहेत. हे पदार्थ किचनमध्ये कायम उपलब्ध ठेवा आणि लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच द्या, पण प्रमाणातच. 11वी टीप आहे, आपल्या किचनमध्ये हरभरा, मूग, मटकी किंवा काळे वाटाणे अंकुरून खाणे हे अत्यंत पोषक आणि आरोग्यदायक आहे, आरोग्यवर्धक. अंकुरताना धान्यातील पोषण मूल्य 3 ते 4 पट वाढतं. त्यात फायबर, प्रथिन आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. सकाळच्या न्याहारीत अंकुरलेले सॅलड किंवा पराठ्यांच्या सोबत कोशिंबीर म्हणून याचा वापर केल्यास वजन कमी करण्यास मदत होते आणि पचनशक्ती वाढते. 12वी टीप आहे, बाहेर मिळालेले कॉर्न सूप किंवा रेडी टू मेक पावडर सूपमध्ये मीठ, साखर आणि प्रिझर्वेटिव्ह जास्त असतात. त्याऐवजी घरच्या घरी टोमॅटो, गाजर, पालक, मटार याचा वापर करून सूप बनवा. त्यात थोडं आलं, लसूण टाकल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कधीकधी मटकुटीतील ताक वापरून घरगुती कढी बनवा. हलकी, चवदार आणि आरोग्यास उपयुक्त. 13वी टीप आहे, सामान्य बाजारात मिळणाऱ्या भाज्यांमध्ये नैसर्गिक खत, कीटकनाशक असणारी शक्यता असते. त्यामुळे शक्य तितके सेंद्रिय भाजीपाल्याला किंवा टेरेस गार्डनमधून आलेल्या भाज्या वापरा. सेंद्रिय भाज्यांमध्ये नैसर्गिक चव आणि जीवनसत्वे अधिक प्रमाणात असतात. यामुळे शरीरावर रासायनिक फार येत नाही, त्वचा व पचन सुधारते आणि लहान मुलांनाही सुरक्षित अन्न मिळतं. 14वी टीप आहे, मांसाहारी अन्नामध्ये प्रथिन भरपूर असतात, पण योग्य प्रक्रिया नसेल तर त्यामुळे ॲसिडिटी, जडपणा आणि पचनाचा त्रास होऊ शकतो. सुकट किंवा माशांचा वापर करताना ती नीट धुवून तळण्याऐवजी उकडून किंवा वाफवून खाणं अधिक आरोग्यासाठी चांगलं. मसाले जास्त न घालता साधेपणाने शिजवल्यास पचनासाठी हलकं आणि उपयुक्त ठरतं. 15वी टीप आहे, ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिक भांड्यांचा अतिवापर केल्यास त्यातून विषारी रसायने अन्नात मिसळू शकतात. यामुळे लिव्हर आणि किडनीवरती परिणाम होतो. त्याऐवजी लोखंडी कढई, मातीची हंडी किंवा स्टीलची भांडी वापरा. लोखंडी भांड्यामध्ये भाज्या शिजवल्यास त्यात थोडंसं लोह मिळतं, जे महिलांसाठी उपयुक्त आहे. मातीच्या भांड्यामुळे अन्नाचा स्वाद वाढतो आणि शरीरात उष्णता संतुलित राहते.
16वी टीप आहे, सकाळी भूक लागल्यावरती आपण अनेकदा बिस्किट, फरसाण, चिप्स यांसारखे अनारोग्यदायी पदार्थ खातो. त्याऐवजी तुमच्या किचनमध्ये नेहमी भिजवलेले हरभरे, भेळ, अंकुरलेले सॅलेड, सुकामेवा किंवा भाकरीचं तुकडं लोणच्यासोबत ठेवा. हे पचनास हलकं आणि पोषणमूल्य असलेले पर्याय आहेत. अशा स्नॅक्समुळे तुम्ही जंक फूडपासून दूर राहता आणि वजनही नियंत्रणात राहतं. 17वी टीप आहे, अनेकदा आपण थेट फिल्टरमधून थंड पाणी घेतो, पण उकळून थंड केलेलं पाणी हे शरीरातील विषारी द्रव्य कमी करतं. दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी पिणं आरोग्यासाठी उत्तम आहे. किचनमध्ये एक वेगळी मातीची किंवा तांब्याची भांडी पिण्यासाठी ठेवा. त्यातून पाणी पिल्याने शरीरात थंडावा टिकतो आणि पचनक्रिया सुधारते. दिवसाची सुरुवात कोमट पाण्याने केल्यास पोट साफ होण्यास मदत होते. 18वी टीप आहे, लसूण हे नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक लसूण पाकळी खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदय आरोग्य चांगले राहते. स्वयंपाकघरात लसूण पेस्टचा वापर नियमित ठेवा. थंडीच्या दिवसात लसूण जास्त प्रमाणात वापरल्यास शरीरातील उष्णता टिकून राहते आणि सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळते. 19वी टीप, बाजारात मिळणारे मसाले हे बऱ्याचदा कृत्रिम रंग, गंध आणि प्रिझर्वेटिव्हयुक्त असतात. त्यामुळे तुमच्या किचनमध्ये घरगुती तयार केलेले मसाले ठेवा. उदाहरणार्थ गरम मसाला, गोडा मसाला, सांबार मसाला हे मसाले तुम्ही घरच्या घरी तयार करून ठेवा. यामुळे अन्नाची चव टिकते, रसायनांपासून संरक्षण होते आणि घरगुती चव घरातच मिळते. यासाठी एक दिवस वेळ काढून मासिक मसाले तयार करा. 20वी टीप आहे, लोकांना वाटतं की तुपामुळे वजन वाढतं, पण साजूक तूप हे प्रमाणात घेतल्यास आरोग्याला अत्यंत फायदेशीर आहे. यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड, अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ए, डी, ई असतात. एक चमचा तूप पचनाला मदत करतं, सांधेदुखी कमी करतं आणि त्वचेला अतिरिक्त पोषणही देतं. घरगुती बनवलेलं साजूक तूप हे सर्वात उत्तम. दररोज थोडं तूप जेवणात घ्या. 21वी टीप, दररोज सकाळी किंवा दिवसभरात एक वेळा तरी नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक घ्या. उदाहरणार्थ लिंबू पाणी, गाजर बीटाचा ज्यूस, कोथिंबीर आलं पाणी किंवा मेंट.
किंवा लिंबू टाकून उकळलेलं पाणी. अशा पेयामुळे शरीरातील अपायकारक द्रव्य बाहेर टाकले जातात. यकृत आणि मूत्रवाहिनीशी संबंधित आरोग्य सुधारतं. हे सर्व पदार्थ सहज घरच्या घरी किचनमध्ये उपलब्ध असतात. त्याचा नियमित वापर केल्यास आरोग्य सुधारते. 22वी टीप आहे, ताजी फळं ही व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स, फायबरचं स्तोत्र आहेत. सफरचंद, संत्री, पेरू, पपई, केळी यांसारखी फळं स्वस्त आणि सहज उपलब्ध आहेत. रोज सकाळी किंवा दुपारी एक वेळ फळ खाल्ल्याने पचन सुधारतं, त्वचा उजळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. फळांचा रस न घेता फळ संपूर्ण खाल्ल्यास फायबर अधिक मिळतं. फळ साखरेऐवजी नैसर्गिक गोडावा देतं, त्यामुळे ते गोड खाण्याची तलबही कमी करतं. 23वी टीप आहे, न्याहारी ही दिवसभरातील सर्वात महत्त्वाची जेवणाची वेळ आहे. कधीही न्याहारी वगळू नका. उपमा, पोहा, पराठा, मूग डोसा किंवा ओट्स सारखे पदार्थ सकाळी घ्या. यामध्ये फायबर, प्रथिने, आवश्यक पोषक घटक असतात. न्याहारी मिस केल्यास मधूनच भूक लागते, मग आपण जंक फूडकडे वळतो. त्यामुळे तुमच्या किचनमध्ये न्याहारीसाठी चांगले पर्याय तयार करून ठेवा. वेळ वाचवण्यासाठी कधी कधी पूर्वतयारीच करून ठेवा. 24वी टीप आहे, गहू, ज्वारी, बाजरी यांसारख्या पिठांचे प्रकार वापरा. बाजारात मिळणाऱ्या पिठांमध्ये रासायनिक प्रक्रिया झालेली असते. सेंद्रिय पिठामध्ये फायबर, मिनरल अधिक असतात, जे आरोग्यदृष्ट्या फायदेशीर आहे. शक्य असल्यास घरीच पीठ दळून घ्या. यामुळे पचायला हलकं पीठ मिळतं आणि आपले पचन सुधारतं. सेंद्रिय पिठाने बनवलेली भाकरी, पोळी ही आरोग्यदृष्ट्या लाभदायक ठरते. 25वी टीप आहे, शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आरोग्याकडे सक्षम सवयी लावणे. यामध्ये वेळेवर जेवण, स्वच्छता, योग्य आरोग्याचे नियोजन ठेवणे, नियमित चांगल्या सवयी ठेवणे. आपल्या किचनमधून सुरू होणाऱ्या या सवयी हळूहळू तुमचं संपूर्ण आरोग्य सुधारू शकतात. यासाठी तुमच्या किचनमध्ये आरोग्यदायी साहित्य साठवा आणि सवयी जपून ठेवा.
या 25 सविस्तर टिप्स केवळ तात्पुरती सवय नाही, तर त्या तुमच्या आरोग्याच्या दिशेने एक पाऊल आहे. स्वयंपाकघरात छोटे छोटे बदल, तर त्याचा परिणाम तुमच्या संपूर्ण आरोग्यावर होतो. जेणेकरून त्याचा योग्य आहार, नैसर्गिक पदार्थ यामुळे तुमचं संपूर्ण आरोग्य नियोजन तुम्ही योग्य प्रकारे करू शकता.
तर या अशा काही टिप्स जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये थोडेसे काही बदल करून जर केले तर आपली संपूर्ण फॅमिली, आपला परिवार, आपण स्वतः देखील निरोगी राहू शकतो. तर या सर्व गोष्टी आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर या टिप्स तुमच्या रोजच्या सवयीमध्ये आणा आणि तुमचं आरोग्य निरोगी करा. तर ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल आणि निरोगी जीवनाची सुरुवात करा. जागरूक भाग बनवा.
तर आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.